नमस्कार मित्रांनो, मी sachinshinde आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतोय आपण महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 15 ऑगस्ट आणि 15 ऑगस्टचे महत्वाचे आपण घडामोडी पाहतो. सर्वप्रथम सर्व भारतीयांना, सर्व माझ्या मित्रांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण भारताच्या स्वातंत्र्य दिनाविषयी बोलत आहोत. आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या प्रवासाची आठवण करून देणारा हा महत्वाचा दिवस आहे, क्षण आहे आणि म्हणून सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, 15 ऑगस्ट 47 रोजी भारताला ब्रिटिश राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले, तेव्हापासून हा दिवस आपल्या देशाच्या इतिहासातील एक महत्वाचा टप्पा बनला. मित्रांनो, आज आपण आपल्या देशाच्या वीरांचे स्मरण करतो ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यात आपले जीवन समर्पित केले. त्यांच्या शौर्याला, त्यांच्या जिद्दीला, त्यांच्या सेवेला आपण सलाम करतो मित्रांनो. आणि स्वातंत्र्य दिनी आम्ही आमच्या देशाप्रती आमची बांधिलकी पुन्हा व्यक्त करतो आणि आम्ही आपला देश मजबूत, समृद्ध आणि समाजासाठी काम करण्याची प्रतिज्ञा करतो. आणि मित्रांनो, आज आपण आपल्या देशाच्या भविष्य सुधारण्यासाठी काम करतो, आपण आपल्या देशाच्या नागरिकांची सेवा करतो आणि आपल्या देशाप्रती असलेले प्रत्येक कर्तव्य पार पाडतो मित्रांनो. म्हणून सर्वांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा मित्रांनो. 78 लक्षात ठेवा, 78 आहे, 78 आहे ना, हॅपी इंडिपेंडन्स डे. ठीक आहे, ओके, सुरू करूया आपला महत्वाचा टप्पा, महत्वाचा प्रश्न. ठीक आहे, कालचा प्रश्न असा होता, एक भारत एक तिकीट उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय रेल्वेने कोणत्या संस्थेशी भागीदारी केली आहे? तर उत्तर आहे राष्ट्रीय राजधानी क्षेत्र परिवहन महामंडळ हे त्याचं उत्तर होतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, DRDO ने विकसित केलेल्या लांब पल्ल्याच्या ग्लाइड बॉम्बची पहिली उड्डाण चाचणी त्या केली आणि तो यशस्वी ठरला, त्या बॉम्बचे नाव काय? तर उत्तर आहे गौरव हे त्याचे नाव आहे, है ना. 13 ऑगस्ट 2024 रोजी, 13 ऑगस्ट 2024 रोजी याची चाचणी घेतली आणि चाचणी मित्रांनो यशस्वी ठरली. आणि हा या पाहायला गेलं सुखोई जे Su-30 MKI आहे ना आपलं विमान आहे, लक्षात ठेवा, लढाऊ विमान आहे, त्याच्याने चाचणी घेतली आणि ती यशस्वी झाली, लक्षात ठेवा. आणि टोटल ह्याचं वजन जर पाहायला गेलं 1000 किलोग्रॅमचं वजन आहे, है ना. ठीक आहे, ओके. आणि आपण सक्सेस झालो हे सुद्धा आपल्याला सांगता येतं. ठीक आहे, आणि DRDO ने पूर्ण डिझाईन केलं होतं. आणि हे जर पाहायला गेलं गौरव बॉम्ब हा हैदराबाद येथील रिसर्च सेंटर इमारतीमध्ये विकसित केला गेला आहे. गौरव बॉम्ब कुठे विकसित केला मित्रांनो, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, तो हैदराबादमध्ये विकसित केला, हैदराबादमध्ये तयार केला गेला आहे, हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे, युनायटेड स्टेट मधील म्हणजेच अमेरिकाचे 12 ऑगस्ट 2024 रोजी कोणत्या भारतीय राजदूत यांची निवड करण्यात आली आहे? तर उत्तर आहे विनय मोहन क्वात्रा, आहे ना.
मी लास्ट टाइम पण हा प्रश्न घेतलाय, लक्षात ठेवा. विनय मोहन क्वात्रा हे 12 ऑगस्ट रोजी अमेरिकेचे राजदूत म्हणून घोषित केले गेले आणि तिथे ते निवडले गेले. ठीक आहे, आणि ते तिथे कारभार सांभाळला. ठीक आहे, ह्याच्या अगोदर तरनजीत सिंग सिंधू, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तरनजीत सिंग सिद्धू जर पाहायला गेलं याच्या अगोदर ते होते आणि आता अमेरिकेत संबंध आपल्याला चांगले मजबूत करायचे आहेत. आणि पाहायला गेलं परराष्ट्र सचिव काही काळ विनय क्वात्रा होते, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि त्यांना चांगली भूमिका माहिती आणि भारतासोबत अमेरिकेसोबत आपले चांगले संबंध येतील हे आपल्याला एक वाटतं असं. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, किशोर वयीन मुलींना सॅनिटरी नॅपकिनसाठी रोख रक्कम देणारी भारतातील पहिले राज्य कोणते? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्य हे पहिलं राज्य आहे ज्यांनी सॅनिटरी नॅपकिनसाठी आपल्या महिलांना, आपल्या भारतीय एका स्त्रीला जे मध्य प्रदेश राज्यात राहतात त्या प्रत्येक मुलीला सॅनिटरी नॅपकिन फ्री देण्याचं, परिपूर्ण त्यांना पूर्ण रोख रक्कम देण्याचं हे त्यांनी केलेलं आहे. रोख रक्कम राज्याच्या स्वच्छता आणि स्वच्छता योजनेचा एक भाग आहे. 7 ते 12 वयोगटातील मुलींना किती? 7 ते 12 वयोगटातील मुलींना दरवर्षी 300 रुपये सॅनिटरी नॅपकिनसाठी दिले जाणार आहे. खूप चांगली गोष्ट आहे. 19 लाखाहून अधिक मुलींना हा 57 कोटीचा पूर्ण खर्च आहे हा मध्य प्रदेश सरकार देणार आहे, हे सुद्धा माहित असावं. ऍक्च्युली मध्य प्रदेश सरकारने उदिता कार्यक्रम सुरू केला होता, उदिता कार्यक्रम सुरू केला होता. या अंतर्गत लक्षात ठेवा 2016 मध्ये सुरू केला होता आणि महिलांना सॅनिटरी नॅपकिन देण्याची घोषणा सुद्धा केली होती. आणि त्या काळात ते 45 वर्षापर्यंत मर्यादा होती, वयाच्या 45 वर्षापर्यंत महिलांना हे दिलं जात होतं. पण आता 7 ते 12 वयादरम्यान 300 रुपये वार्षिक दिला गेला जाणार आहे, किशोरवयीन मुलींसाठी खर्च आहे. आणि हा संपूर्ण कार्यक्रम पाहायला गेला तर आपल्याला महत्वाची गोष्ट आहे, मध्य प्रदेश सरकारने सुरू केलेला कार्यक्रम आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, तुंगभद्रा धरण कोणत्या राज्यात आहे? है की नाही? खूप पॉईंट महत्वाचा आहे. ऍक्च्युली तुंगभद्रा धरण जर पाहायला गेलं मित्रांनो तर कर्नाटक राज्यात आहे, है ना. म्हणजे थोडासा डिटेल काय, 31 वर्षे जुना धरण आहे ना, 71 इयर्सचा जुना धरण आहे, लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं महत्वाची गोष्ट आहे, याचा काय खासियत आहे की 19वा जो क्रोस गेट होता तो कोसळला आणि तो फेमस झाला आणि त्यामुळे आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातील काही प्रदेशांचा भाग पुरेचा इशारा देण्यात आला आहे, म्हणून तो आपल्याला महत्वाचा आहे. तुंगभद्रा धरणाला जर पाहायला गेलं पंपा सागर सुद्धा म्हटलं जात होतं, पंपा सागर सुद्धा त्याचं नाव होतं, हे आपल्याला माहित असावं, बरोबर आहे. कृष्णा नदीची उपनदी तुंगभद्रा नदीवरील बहुउद्देशीय धरण आहे, लक्षात ठेवा. कृष्णेची उपनदी तुंगभद्रा आहे ना, ही आहे, लक्षात ठेवा. मग कृष्णेचा उगम कुठे होता सर? महाबळेश्वर सातारामध्ये होतो, है ना. कर्नाटकातील बल्लारी जे गाव आहे, कर्नाटकातील बल्लारी जे गाव आहे त्या बल्लारी गावाजवळ जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये छोटंसं गाव आहे होसपेट. होसपेट शहराजवळ ही नदी आहे, हा धरण आहे आणि तिथंच तो कोसळला गेला आहे, लक्षात ठेवा. त्यासाठी खूप मोठा प्रॉब्लेम आहे. पण पाहायला गेला सुरुवातीला जर पाहायला गेलं, मद्रास प्रेसिडेन्सीचा हा संयुक्त प्रकल्प होता जो 1953ला तुंगभद्रा नदीचा पूर्ण झाला होता. लक्षात असू दे आपल्याला, ठीक आहे. आणि तो कोसळल्यामुळे खूप पॉईंट महत्वाचा आहे जो आपल्याला परीक्षेला येऊ शकतो. आणि टोटल धरणाची क्षमता आहे 101 TMC पाणी, 101 TMC पाणी हे लक्षात ठेवा. आणि 28,000 चौरस किलोमीटरचा इतका मोठा हा बोगदा आहे, लक्षात म्हणजे सॉरी धरण आहे, लक्षात ठेवा. आणि धरण खूप काही महत्वाचं काम करतो. आणि पाहायला गेलं तर हा साऊथ मध्ये, भारताच्या साऊथ एरियामध्ये खूप महत्वाचा आहे, जेणेकरून आंध्र प्रदेश असेल किंवा तेलंगणा असेल किंवा कर्नाटक असेल, ह्याला पाणी पुरवण्याचं काम सुद्धा तो करतो. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉइंट आहे गयाच्या ब्रह्मयोगी हा का सॉरी योनी आहे टेकडीवरील संशोधकांना कोणत्या रोगाच्या विरोधी औषध वनस्पती सापडली आहे? तर उत्तर आहे मधुमेह. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मधुमेह लक्षात ठेवा. मधुमेह विरोधी पूर्णपणे वनस्पती सापडली आहे. संशोधकांनी ब्रह्मयोनी टेकडी गया येथील आहे ना, गया येथील गुरुमार म्हणून ओळखला जातो ही वनस्पती रक्तातील साखरेची पातळी कमी करते आणि आतड्याचे शोषण कमी करण्याचं, साखरेचं कमी करण्याचं हे सुद्धा काम करते. आणि गुरुमार जर पाहायला गेलं मधुमेह विरोधी औषध BGR 34 एक प्रमुख घटक आहे. BGR हा 34 एक प्रमुख घटक आहे आणि तो रक्तातील साखर आणि लठ्ठपणा व्यवस्थित करण्याच्या प्रभावासाठी हे एम्सने सांगितलेलं आहे. एम्स आपली महत्वाची काही आहे एक मेडिकल संघटना आहे, त्याने सांगितलं की बाबा हे बेस्ट आहे जो गयाच्या ब्रह्मयोनी टेकडीवर संशोधनात सापडलेला आहे मधुमेहाचं औषध, त्याला BGR 34 सुद्धा आपण म्हणतो, लक्षात असू दे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, जलसंपदा विभाग महाजनको the Tata power limited यांच्या दरम्यान कोणत्या प्रकल्पासंदर्भात करार करण्यात आला आहे? तर उत्तर आहे उदचंदन प्रकल्पासंदर्भात करार करण्यात आलेला आहे. मित्रांनो पाहायला गेलं महाजनको टाटा पॉवर लिमिटेड आवडा ग्रुप दरम्यान उदचंदन जलविद्युत प्रकल्पासंदर्भात सोमवारी सामंजस्य करार करण्यात आला, जेणेकरून टोटली गुंतवणूक करणाऱ्या राज्य सरकार 24,631 कोटी पूर्णपणे खर्च करणार आहे. या प्रकल्पाचा एकच उद्देश आहे की बाबा 5630 मेगावॅट क्षमता आपल्याला पूर्णपणे लाईट विजेचं उद्दिष्ट आहे. आणि पाहायला गेलं 10,300 रोजगाराची निर्मिती सुद्धा यात होणार आहे असं अपेक्षित आहे म्हणून. आणि हा प्रकल्प 2030 पर्यंत पूर्ण होणार आहे. हे टार्गेट आपले उपमुख्यमंत्री, आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि अपारंपरिक ऊर्जा निर्मितीद्वारे याचा हा उद्देश आहे आणि हा परिपूर्ण महाराष्ट्राला ऊर्जा निर्मिती धरणाचा एक मुख्य आधारस्तंभ असेल असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. ठीक आहे, ओके. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉइंट आहे, जिओ पारसी योजनेचे पोर्टल कोणत्या मंत्र्यांनी लॉन्च केले आहे? देशाचे केंद्रीय अल्पसंख्याक कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी केलेलं आहे. कारण की आपण जर पाहिलं गेलं, पारसी जो धर्म आहे तो कमी, त्यातील लोक कमी कमी होत चालली आहेत, आहे की नाही? आणि त्यासाठी एक पोर्टल लॉन्च केलंय की जिओ पारसी योजना आहे ना. जिओ पारसी योजना म्हणजे त्यांची लोकसंख्या कमी कमी होत चालली आहे, ती वाढली पाहिजे आणि भविष्यात त्यांना अधिक लाभ मिळावा आणि त्यांना लक्षात ठेवा जास्तीत जास्त लाभ देऊन एक समुदाय सशक्त बनवे आणि सशक्त राष्ट्र निर्माण करण्यासाठी सरकारला मदत सुद्धा ते करतील. आणि खूप काळापासून आपल्याकडे पारसी लोक आहेत आणि त्यासाठी त्यांना परिपूर्ण ते राहावे आणि जास्तीत जास्त लोकांनी तिथे म्हणजे मुलांची काळजी किंवा असे उद्यान, मानक वैद्यकीय प्रोटोकॉल या सगळ्यांचं आर्थिक सहाय्य मदत करण्यासाठी हे लॉन्च केलेलं आहे. हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. जिओ पारसी योजना पोर्टल. ठीक आहे. पुढे कोणत्या खासदारांनी 75 ग्रेट रिव्होल्युशनरीज ऑफ इंडिया आहे ना, रिव्होल्युशनरीज ऑफ इंडिया हे पुस्तक लिहिले आहे? बघा, एक खासदार आहे, त्यांचं नाव काय, भीमसिंह यांनी लिहिलेलं आहे. आणि आणखी एक खासियत काय, राज्यसभेचे जे उपसभापती आहेत है ना, हरिवंश नारायण सिंह यांनी या पुस्तकाचे काय केले मित्रांनो, खूप महत्वाची गोष्ट आहे, प्रकाशन केलेलं आहे. ऐतिहासिक जे बलिदान आपल्या आपल्या लोकांनी दिलेलं आहे त्या सर्वांचं 75 ग्रेट व्यक्तिमत्वांचं, स्वातंत्र्य सैनिकांचं ठळकपणे पूर्णपणे डिटेल त्यांच्या कामाचं कौतुक केलेलं आहे या पुस्तकात. आणि विकसित भारताला प्रेरणा देण्याचं काम सुद्धा या पुस्तकाचा उद्देश आहे. म्हणून या पुस्तकाचं पूर्णपणे लिहिले कोण, भीमसिंह सिंहनी, आणि याचं प्रकाशन कोणी केले, राज्यसभेचे उपाध्यक्ष हरिवंश नारायण सिंह यांनी. ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट आहे आपल्या इथे, भारतातील पहिले आंतरराष्ट्रीय दर्जाचे अहिल्या भवन कुठे उभारण्यात आले? तर उत्तर आहे मित्रांनो मानखुर्दमध्ये उभारण्यात आलेले आहे. ठीक आहे, मानखुर्द या ठिकाणी उभारण्यात आलेलं खूप भलं मोठं आहे, लक्षात असू दे आपल्याला, खूप मोठं दालन म्हटलं जाईल त्याला आपण. चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृती दिनानिमित्त चेंबूर येथे फाईन आर्ट सोसायटी येथे कार्यक्रमाचे आयोजन केलं गेलं होतं. आणि संपूर्णपणे आपले मंत्री जे मंगल प्रभात लोढा यांनी खूप मोठी घोषणा केली की बाबांनो, मुंबई उपनगरामध्ये इतकं मोठं दालन म्हणजे भारतातलं पहिलं अहिल्या भवन मनखुर्द इथं उभारलं गेलं आणि टोटल अहिल्या भवनासाठी 47 कोटी रुपये इतका खर्च सुद्धा झाला आणि 35,500 किती 47 कोटी रुपये खर्च झाला आणि 35,500 स्क्वेअर फूटचं हे दालन उभा करण्यात आलंय. आणि भारतातलं असं म्हटलं जातं की पहिलं दालन आहे जे जे अहिल्या भवन म्हणून नावाने उभं केलं गेलेलं आहे, माहीत असं आपल्याला. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, 2028 ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर उत्तर आहे बघा, अथेन्समध्ये पहिलं झालं होतं आणि आता लेटेस्ट 2024 झालं होतं, तर अमेरिकेमध्ये 2028 ऑलिम्पिक स्पर्धेचं आयोजन केलं जाणार आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, विनोद महेश्वरी निधन झाले ते कोणत्या वृत्तपत्र समूहाचे संपादक होते? तर उत्तर आहे मित्रांनो, सकाळ आहे, लोकसत्ता आहे, महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र टाइम्स आहे. आणि खरं उत्तर काय मित्रांनो, थोडंसं इथे प्रश्न जरा चेंज करावा लागेल मला, कारण की ते जे होते लक्षात ठेवा, ठीक आहे, खूप पॉईंट महत्वाचा आहे. पाहायला गेलं तर ते जे होते ते दैनिक नवभारताचे होते. ठीक आहे, म्हणून एक पॉईंट राहिला येते, मी क्लिअर करतो मित्रांनो, दैनिक नवभारतचे होते, नवभारताचे संपादक होते, त्यांचं निधन झालेलं आहे. उत्तर कुठलं? ऑप्शन नंबर 4 लक्षात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पहिली ग्लोबल महिला कबड्डी लीग स्पर्धा कोणत्या राज्यात आयोजित केली जाणार आहे? तर हरियाणा राज्यामध्ये आयोजित केली जाणार आहे. माहीत असावा आपल्याला, हरियाणा राज्यामध्ये आयोजित केली जाणार आहे पहिली ग्लोबल महिला, ग्लोबल म्हणजे काय, जागतिक लेवलला पोहोचवणारी महिला, वैश्विक महिला कबड्डी लीग सुरू केली आहे, हरियाणामध्ये सुरू होणार आहे, लक्षात ठेवा. प्रवासी महिला कबड्डी आहे ती, आणि कमीत कमी 15 देशाच्या महिला इथे येणार आहेत. आणि 2036 मध्ये दावेदार असेल की कबड्डी हा गेम ऑलिम्पिकमध्ये असावा. ठीक आहे, इंग्लंडचे, पोलंडचे, बघा इंग्लंड, पोलंड, अर्जेंटिना, कॅनडा आहे ना, बघा इंग्लंड, पोलंड लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अर्जेंटिना, कॅनडा आणि इटली, आणखी काही देशाचे टोटल 15 देशाचे महिला आपल्या देशातून हरियाणामध्ये पूर्णपणे पहिली ग्लोबल महिला कबड्डी लीग आयोजित करणार आहे आणि ती हरियाणामध्ये लक्षात ठेवा सप्टेंबरमध्ये ती सुरू सुद्धा होणार आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, वक्फ बोर्ड विधेयक 2024 साठी जेपीसी समितीचे अध्यक्ष कोण झाले आहेत? मी काल तुम्हाला क्लिअर केलं की 31 सदस्य आहेत, लक्षात ठेवा, 10 राज्यसभेचे आणि 21 कोण आहेत, लोकसभेचे सदस्य, बरोबर आहे का? आज त्यांची निवड केली गेली आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. जगदंबिका पाल या त्यांची निवड केली आहे, अध्यक्षपदाची निवड केली गेलेली आहे, लक्षात ठेवा. आणि अरविंद सावंत, सुरेश म्हात्रे, नरेश म्हस्के हे महाराष्ट्राचे 3 सदस्य वक्फ बोर्डाच्या विधेयकासाठी जेपीसी समितीचे सदस्य सुद्धा आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि खासियत काय हो, थोडंसं आपण थोडा अभ्यास केला, ह्याच्यातून सांगितलं वक्फ दुरुस्ती विधेयक काय आहे, है ना. या विधेयकानुसार वक्फ बोर्डात मुस्लिम महिला आणि बिगर मुस्लिमांचा समावेश करण्याचा प्रस्ताव आहे. विधेयकात वक्फ कायदा 1995 चे नाव बदलून एकात्मिक वक्फ व्यवस्थापन समीक्षीकरण कार्यक्षमता विकास कायदा 1995 असे करण्याची तरतूद आहे. आणि कलम 40 आठवण्याची तरतूद केली आहे. कलम या विधेयकातलं कलम 40 जे वक्फ बोर्डाचं जे कलम 40 आहे हे हटवण्याची सुद्धा तरतूद केली गेली आहे. ठीक आहे, आणि कोणता कायदा 1995 आहे आणि 1995च्या कायद्यात फक्त नाव बदलणार आहे. नाव काय आहे? सिंपल आहे, एकात्मिक वक्फ व्यवस्थापन, एकात्मिक है ना, एकात्मिक लक्षात ठेवा, वक्फ व्यवस्थापन म्हणजे मॅनेजमेंट हे नाव बदल आहे. व्यवस्थापन लक्षात ठेवा, पॉईंट क्लिअर करा. सक्षमीकरण कार्यक्षमता, सक्षमीकरण कार्यक्षमता, नीट लक्ष द्या का, कार्यक्षमता. बघा, एकात्मिक वक्फ व्यवस्थापन सक्षमीकरण कार्यक्षमता आणि विकास कायदा असे 1995चे है ना विकास कायदा का असे 1995चे नाव बदलले जाणार आहे आणि कलम 40 त्यात बदल करायचा आहे असं सुद्धा त्यात सांगितलं गेलेलं आहे. मित्रांनो, हा पॉईंट खूप महत्वाचा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. जगदंबिका पाल हे त्याचे कोण आहे सध्या समितीचे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन, आजचा 15वा प्रश्न, ईडीचे संचालकपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? लेटेस्ट क्वेश्चन लक्षात ठेवा, ईडीचे संचालकपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? आपल्याला ऑप्शन आहे संजय कुमार मिश्रा, राहुल नवीन, दोन्ही यापैकी नाही. आपल्याला उत्तर सांगायचे की याचं उत्तर काय असावं. ठीक आहे, आणि मित्रांनो सर्वच्या सर्व प्रश्न आपण घेतलेत, महत्वाचे प्रश्न आहेत. आणि 15 ऑगस्टच्या सर्वांना मित्रांनो शुभेच्छा. आणि पुढच्या 15 ऑगस्टला तुमचे स्वप्न पूर्ण व्हावे आणि तुमच्या जर समजा भरती करत असाल किंवा MPSC PSI चा अभ्यास करत असणार किंवा राज्यसेवा देत असेल, स्वप्न बघावे आणि जिवंत स्वप्न बघावे, लक्षात ठेवा. आणि त्या स्वप्नांसाठी खूप मेहनत करावी. पुढच्या 15 ऑगस्टला तुम्ही सकाळ सकाळ उठून तुमच्या पद जे तुमचे स्वप्न ते स्वप्न पूर्ण होतील आणि पुढच्या 15 ऑगस्टला आपण सर्वजण कोणत्या तरी पदावर असावे ही मी शुभेच्छा देतो तुम्हाला. आणि आपण इथेच थांबू. धन्यवाद मित्रांनो, thank you.